की मागच्या हिवाळी अधिवेशनाचे पैसे कॉन्ट्रॅक्टरला मिळाले नाही आहे, त्याकरिता स्वयंस्फूर्तीने सर्व कॉन्ट्रॅक्टरने निर्णय घेतलेला आहे की आम्ही जे काही कामं सुरू आहे त्यांचा आम्ही बहिष्कार करू. त्यासाठी आमच्यासोबत नागपूर contractor association, builder association of India, electrical contractors association, मजूर सहकारी संस्था आणि अनएम्प्लॉइड इंजिनियर.
एक मिनिट, डबल डबल बताओ, हो आया. हाँ, सबके परिचय बताओ.
मी सुबोध सरोदे, अध्यक्ष, नागपूर कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशन. हिवाळी अधिवेशनाचे सुमारे 150 कोटीचे रुपयाचे प्रलंबित देयके मागच्या 2 वर्षापासून थकीत असल्यामुळे आज आम्हाला ही प्रेस कॉन्फरन्स घेत आहे आणि आम्ही प्रेस संघटनेच्या माध्यमातून सर्व कॉन्ट्रॅक्टर जे काम करणार आहे त्यांना विनंती करतो की उद्यापासून आपल्याला काम बंद आंदोलन करायचे आहे. या आव्हानात आमच्यासोबत builder association of India, electrical contractor association, मजूर सहकारी संस्था, अनएम्प्लॉइड इंजिनियर्स या सर्व संस्थेचे पदाधिकारी इथे उपलब्ध आहेत आणि सर्वांनी आपापल्या कॉन्ट्रॅक्टर्सला आवाहन केलेलं आहे की तुम्ही संघटनेच्या याच्यातून आपण जर एक निर्णयावर पोहोचलो आहे की जोपर्यंत आपल्याला पैसे मिळणार नाही तोपर्यंत आपण नवीन कामे काही सुरू करणार नाही. आणि गव्हर्नमेंटची जी प्रोसेस आहे, टेंडर ऑनलाईन आहे, त्याच्यामुळे निविदा भरताना आपण कुणाला थांबवू शकत नाही, परंतु आम्हाला पेमेंट मिळाले नाही, त्यामुळे आम्ही कॉन्ट्रॅक्टरला रिक्वेस्ट करत आहे आणि सर्वांनी आमची बाजू ऐकून घेतलेली आहे. ज्यांना ज्यांना कामं मिळाले आहेत ते स्वतःहून त्यांचे कामं बंद करणार आहेत उद्यापासून. ही आमची संघटनेची भूमिका आहे. काही क्वेश्चन असेल तर सांगा.
तुम्हाला
ऑलरेडी कुछ काम शुरू है रवि भवन में और कई जगह काम चालू है.
तुमचं जे पेमेंट आहे ते पेमेंट, तुमचं जे पेमेंट आहे ते तुम्हाला घ्यायचे आहे सर्व कंत्राटदारांना, ते का बरं देत नाही, काय असेल त्यांच्या मनात, कारण काय?
एक मिनिट, एक एक. हा, हो, का बरं देत नाही याचं मागचं कारण आम्हाला समजत नाही आहे. कारण मागच्या सहा महिन्यापासून आम्ही विविध निवेदन दिलेले आहे, आंदोलन केलेले आहे, भीक मागो आंदोलन केले आहे, 2 कॉन्ट्रॅक्टरना आत्महत्या सुद्धा केलेली आहे. यावर स्वतः मुख्यमंत्री साहेबांना आम्ही भेटलो होतो, तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की सर्वप्रथम मी लहान कॉन्ट्रॅक्टरला पेमेंट देणार आहे. आता त्यांनी लहान कुणाला समजलं हे समजत नाही आहे. ब्रिजचे कॉन्ट्रॅक्टर झाले, बिल्डिंगचे झाले, पण मेंटेनन्सच्या कॉन्ट्रॅक्टरला एकही रुपया मिळालेला नाही. त्याच्यामुळे आता हिवाळी अधिवेशनात काय होते की सुशिक्षित बेरोजगार अभियंता आहे, मजूर सहकारी संस्था आहे, बाकी जनरल कॉन्ट्रॅक्टर्स आहे, 10-10, 20-20 लाख, 50-50 लाख ते 1 कोटीपर्यंतचे कामं राहतात. याच लोकांना पेमेंट मिळाले नाही आणि हे लोक वंचित राहिले. याचं मागचं कारण आम्हाला समजत नाहीये, का बरं मिळत नाहीये.
नहीं, इसमें एक है सुबोध जी कि ऑलरेडी कुछ काम शुरू है. आप रवि भवन जाए, एमएलए हॉस्पिटल, ऐसा लगता है कुछ लेबर कुछ कुछ कर रहे हैं, वो आप लोग के थ्रू ही हो रहा होगा काम.
हाँ, जो भी काम चालू है कुछ नए कॉन्ट्रैक्टर्स भी है, कुछ पुराने भी है। ऑनलाइन टेंडर से हम लोग उनको रोक नहीं सकते, लेकिन पिछले साल के पैसे मिले नहीं है, इसलिए हमने सभी कॉन्ट्रैक्टर्स को आह्वान किया है कि आप अपने काम जो भी है वो स्लो डाउन करके बंद कर दिए, 2-4 दिन बंद करेंगे तो कोई फर्क पड़ने वाला नहीं है, क्योंकि ये सीएम साहब ने हमको खुद बोला हुआ है कि मैं छोटे कॉन्ट्रैक्टर्स को पेमेंट पहले करूंगा, लेकिन वो ये भूल गए कि भाई नागपुर में अधिवेशन है और अधिवेशन के पैसे ही हमने इनको दिए नहीं पिछले साल के, तो इस साल फिर से काम का क्यों करा रहे हैं? करा रहे कोई बात नहीं, टेंडर भर दिए, लेकिन पहले आप पुराने पेमेंट तो दो हमको। गवर्नमेंट हमको भी बैंक के पैसे भरना है, लेबर पेमेंट देना है, कोई कितना रुकेगा? आज एक साल हो गया, पिछले साल के कम से कम असेंबली के 80 से 90 करोड़ और बाकी जो मेंटेनेंस के ऐसे टोटल मिला के 150 करोड़ के काम सिर्फ डिवीजन 1 के पेमेंट पर फंसे हुए हैं। उसके साथ साथ बाकी डिवीजन में भी बहुत सारे पैसे फंसे हुए हैं। 25-15 के रोड के काम है, जिला परिषद के है, डिवीजन 2 के है, कुछ कुछ हेड में तो पैसे ही नहीं आए हुए हैं। तो सभी कॉन्ट्रैक्टर त्रस्त है। ये लोग जब नियोजन करते हैं तो एटलीस्ट जो बोला गया है शासन की तरफ से कि हम छोटे कॉन्ट्रैक्टर को पहले देंगे, तो एटलीस्ट उस हेड में थोड़ा सा पैसा डाल के उनको अगर नियमित रूप से हर एक महीने 2-3 महीने में पैसे दिए जाएंगे तो कोई काम बंद करने के लिए सोचेगा नहीं।
क्या आपको लगता है कि यदि आपका पेमेंट नहीं किया गया तो आने वाले चुनाव में इसका खामियाजा लोगों को भुगतना पड़ेगा?
हिवाळी अधिवेशनामध्ये
नहीं, चुनाव की कोई बात नहीं है।
क्यों, कौन बात कर रहा?
हो, खाली बसा.
Any issue?
नहीं
चुनाव से हमारा कोई संबंध नहीं है.
एक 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 पूछो ना यार, एक overlap मत करो.
Don't disturb you have to rights, आप उन्हें पूछ सकते हो.
ओके.
हाँ.
बोल, बी कंटिन्यू.
इस पे चुनाव का असर हमारे काम बंद करने से होगा या नहीं होगा, ये हमको नहीं मालूम। हम हमारे राइट्स के लिए लड़ रहे हैं और हमने इसकी जो कल्पना है एक 7 दिन पहले ही यहाँ के अधीक्षक अभियंता, चीफ इंजीनियर सभी को दी गई है कि बाकायदा हमने उनको निवेदन दिया है कि हमको अगर पैसे नहीं मिलेंगे तो हम लोग दिवाली के बाद में हम काम बंद करेंगे करना।
अच्छा सुबोध जी, एक
महाराष्ट्रात एकूण किती
अरे कोई एक पूछो भाई, कोई एक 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 पूछो.
बात करते हैं.
महाराष्ट्रात एकूण किती अशी शासकीय कंत्राटदारांची देयकं प्रलंबित आहेत? एकूण किती?
महाराष्ट्रात जे आपण न्यूज चालत आहे, 90,000 कोटीची देयके मागच्या 1-2 वर्षापासून थकीत आहे. त्याच्यापैकी फक्त 15 ते 20% पैसे त्यांनी दिलेले आहेत. ते विविध हेडवर पैसे राहतात, त्याच्यामुळे पैसे आले पण 15-20 टक्क्याच्या वर पैसे आले नाही. आपण आपल्याला सीएम साहेबांनीच म्हटलं होतं की मी लहान कॉन्ट्रॅक्टरला पैसे देऊ आणि ते जितकेही आता सर्व उपस्थित आहे, सर्व लहान लहान कॉन्ट्रॅक्टर्स आहे, काही सुशिक्षित बेरोजगार अभियंते आहे, मजूर सोसायटीवाले आहे, ओपन टेंडर्सवाले आहे. तुम्ही लहान लोकांच्या पोटावर मारत आहे आणि मोठ्यांना मोठमोठे प्रोजेक्ट गव्हर्नमेंट आणत आहे, तर तुमच्याकडे याचा अर्थ की तुमच्याकडे पैसे आहे, परंतु मेंटेनन्सच्या कामाकडे पैसे का बरं देत नाही, याच्या मागचं गूढ काय आहे हे आम्हाला समजत नाही.
दरवर्षी हिवाळी दरवर्षी हिवाळी अधिवेशन
सुबोध जी, अपन एक आते इम्पैक्ट की बात करते हैं. आपने एक बोला, अच्छा ले लो, एक
हा,
अरे यार, कोई एक
मिनट
ओके.
दरवर्षी हिवाळी अधिवेशनामध्ये तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट दिले जाते आणि तीच तीच कामे केली जातात, तीच तीच सारखीच. हा शासनाचा गुन्हेगार खर्च नाही आहे का?
शासनाचं कसं आहे की आता ही अधिवेशन आजच होत नाही आहे, दरवर्षी हिवाळी अधिवेशन होते आणि वर्षभर जे काही रविभवन असेल, आमदार निवास असेल, रवी असेल, इथे लोकांची वसाहत होत राहते आणि प्रत्येकाला असं वाटते जसं एक सणासारखं आहे, तर त्यांच्यासाठी रंगरंगोटी, नवीन फर्निचर, नवीन हे ते एस्टिमेट करणं त्यांचं डिपार्टमेंटचं काम आहे. आम्हाला टेंडर मिळते, आम्ही ते काम करतो.
अच्छा, इम्पैक्ट की बात करते हैं, आपने बोला विंटर असेंबली सेशन का हम काम रोक देंगे।
हाँ.
अब जनरली आप लोग आज ये इसी तारीख तक आप काम शुरू करते हैं और मैं इतने साल से कवर कर रहा हूँ, मुझे पता है कि ऑलमोस्ट लास्ट मिनट तक काम चलती रहता है वहाँ पे हमेशा। तो अब आज काम बंद है, तो अब अगर आपको कल या दो एक हफ्ते बाद काम करना शुरू करना पड़ा तो कितना लेट होगा असेंबली का प्रिपरेशन?
हाँ, देखो, अगर हमारे को पैसा मिलता है, जो भी गवर्नमेंट जो प्रोसेस करना है वो करेंगे. हमको अगर पैसा मिलता है तो हम 24 घंटे का काम करके उनको दे देंगे. समय पे काम करके देने की फितरत कॉन्ट्रैक्टर की रहती है, बाकायदा उसको उससे पैसा मिलना चाहिए.
नहीं, बट जितना डिले हो रहा है उतना आपका टेंडर आगे डिले होगा ना,
ये तो गवर्नमेंट ने सोचना चाहिए, वो जानबूझ के डिले कर रहे हैं.
वर्किंग आवर्स बढ़ जाएंगे ना हमारे.
क्योंकि असेंबली को 7-8 दिसंबर चालू करते हैं लोग।
देखिए सर, हमने एक हफ्ता पहले यहाँ के चीफ इंजीनियर साहब को निवेदन दिया हुआ है, एसई को दिया हुआ है कि हमारी बाजू आप वहां पे रखो, मंत्रालय में रखो. कोई गवर्नमेंट, महाराष्ट्र गवर्नमेंट के लिए 150 करोड़ रुपए कोई बहुत ज्यादा अमाउंट नहीं है. वो चाहे तो एक 10 मिनट में रिलीज कर सकती है, लेकिन क्यों नहीं रिलीज कर रही, इसका कारण हमको समझ में नहीं आ रहा. और इसी माध्यम से हम लोग ये कर रहे हैं कि हम अब काम बंद करेंगे और जो भी आपको अगर डेट एक्सटेंड करना है तो डेट एक्सटेंड करनी पड़ेगी. हो सकता है कि उनको 8 तारीख को एक्सटेंड करके आगे करना पड़ेगा.
हमको निरंतर आश्वासन मिल रहे थे कि पैसे आ रहे हैं, दिवाली तक पूरे पैसे आपको मिल जाएंगे छोटे, इसलिए हम है ना आशा के और टेंडर भरे और काम चालू किए, लेकिन अब एक एक दिन जाते जा रहा, लेकिन कोई है ना पैसा आ नहीं रहा करके ये नौबत आई है आज काम बंद करने की।
आने वाले अधिवेशन अपने अगर मांगे तो पूरी नहीं होती है तो आने वाले अधिवेशन में क्या प्रोटेस्ट वगैरह करने वाले हैं?
मांगे पूरी नहीं होती है तो अभी तो सिर्फ काम बंद आंदोलन हो रहा है. ड्यूरिंग असेंबली हम लोग रास्ते पे उपोषण करेंगे, उसके अलावा हमारे पास चारा नहीं है. लोकशाही मार्ग से जो भी हमारे.